महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या पंढरपूर शहराध्यक्ष व तालुकाध्यक्ष यांच्या निवडी पार पडल्या. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष राजेंद्रजी कोरके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी करण्यात आल्या. यावेळी पंढरपूरच्या शहर अध्यक्षपदी शंकरराव ज्ञानदेव कदम तसेच उपाध्यक्षपदी नितीन कृष्णराव करंडे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यानंतर शहर क्रा कार्याध्यक्ष म्हणून प्रमोद वसंत भोसले तर शहर प्रसिद्धी प्रमुख म्हणून विक्रम शंकर कदम यांची निवड करण्यात आली. तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या पंढरपूर तालुका अध्यक्षपदी रोहन विजय नरसाळे तर उपाध्यक्षपदी अतुल परमेश्वर मोरे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यानंतर पंढरपूर तालुका कार्याध्यक्षपदी बाळासाहेब ज्ञानेश्वर काशीद तर संपर्क प्रमुखपदी स्वागत भारत खपाले यांची निवड करण्यात आली. तर या दोन्ही संघाच्या सचिवपदी कुमार लिंगू कोरे तर या संघाचे मार्गदर्शक म्हणून राजेश पोपट बादले पाटील व रामदास नागटिळक यांची निवड करण्यात आली. यावेळी या संघातील सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.